नमस्कार, मी Lalit Patil, Agrifert private limited Nashik या कंपनीसाठी काम करत असतो. तर मी आज आहे यावल तालुक्यामधील बोरावल या गावामध्ये. माझ्यासोबत स्वतः शेतकरी हजर आहे इथे प्लॉटवरती केळीच्या. तर शेतकऱ्यांचं नाव आहे अजय कोळी, प्रॉपर राहणार यावल तालुक्यातील बोरावल या गावामध्ये. तरी शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ बनवायच्या मागे माझं एक कारण आहे की गेल्या 20 ते 25 दिवस आधी या केळी प्लॉटला मी जेव्हा व्हिजिट वगैरे केली, तर या केळी प्लॉटला मी सॉईल बॅक्ट जे ॲग्रीफर्ट कंपनीचे बॅक्टेरिया किट आहे, पोटॅश, फॉस्फेट, त्यानंतर झिंक आणि मायक्रोरायझा आम्ही याच्यामध्ये देत असतो. याच्याने फरक जो दिसत असेल तुम्हाला की शेतकऱ्याने जे फर्टिगेशन केलेलं आहे प्लॉटवरती किंवा अपटेक करायचं जे काम असते ते आपल्या ॲग्रीफर्टचे सॉईल बॅक किट करत असते. तर ह्या शेतकऱ्यांना आम्ही ते किट दिलं होतं, त्याचा परिणाम तुम्ही बघू शकाल की घराची कलर क्वालिटी वगैरे. आणि आम्ही जे सांगत असतो की तुमचा वादा शॉर्ट पडणार नाही, 100% आम्ही जी गॅरंटी देत असतो की सॉईल बॅक किट वापरल्यानंतर वादा तुमचा शॉर्ट येणार नाही, त्याचा परिणाम तुम्ही बघू शकाल की फण्यांमधील अंतर आणि घडाची यन ही व्यवस्थित झालेली आहे. तरी शेतकरी माझ्यासोबत स्वतः हजर आहे, ते तुम्हाला त्यांचं नाव सांगतील.
माझं नाव अजय प्रल्हाद कोळी. हे मी लावलं होतं जूनला, मे 15 तारीखला. त्याच्यानंतर म्हणजे यांची ट्रीटमेंट घेतली तर एकदम फुल रिझल्ट मला भेटलेला आहे.
यानंतर आपण केळांवरती कुठल्याही प्रकारचा स्पॉट यायला नको किंवा केळाची क्वालिटी ज्यावेळेस व्यापारी लोक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये येतात तर केळाची क्वालिटी चकाकी यायला पाहिजे, यासाठी आपण आपल्या ॲग्रीफर्ट कंपनीचे ॲग्रीम आपण यांना रिकमेंड करणार आहे की जेणेकरून ते या घडावरती स्प्रे करतील आणि कुठल्याही प्रकारचं मच्छर या प्लॉट केळीच्या घडावरती बसणार नाही आणि डाग पडणार नाही, याची आम्ही खात्री देऊ. नमस्कार.